अभि म्हणजे सर्व बाजूने, आयास म्हणजे प्रयत्न करणे, जाणून घेणे. मग आता अभ्यास करताना काय करायचंय आपल्याला? कुठलं एखादं ध्येय असतं आणि ते ध्येय पूर्ण करायचं असेल तर सर्व बाजूने सर्व प्रकारे दक्षतापूर्वक प्रयत्न करणे म्हणजे अभ्यास होय. काय लिहिली व्याख्या अभ्यासाची? त्या शब्दाची फोड केली ना, अभि म्हणजे सर्वत्र, जवळपास, हा, आणि अभा हे आयास म्हणजे प्रयत्न करणे. मग अभ्यास म्हणजे काय व्याख्या करता येईल आता? सर्व बाजूने सर्व प्रकारे दक्षतापूर्वक प्रयत्न करणे म्हणजे अभ्यास होय. बघा, तुम्ही खेळाच्या स्पर्धेमध्ये भाग घेता, लगेच स्पर्धेला उतरता का? आपल्या आंतरशालेय स्पर्धा सुरू होतील, जिल्हा पातळी तालुका पातळीवरती तुम्ही जाता स्पर्धेसाठी. स्पर्धा म्हटलं की काय असते तिथे? हम्म कुठल्याही स्पर्धेत, क्रीडा स्पर्धेमध्ये घ्या जाल, वक्तृत्व स्पर्धेमध्ये जाल, काय करावं लागतं त्यासाठी? अभ्यास करावा लागतो. म्हणजेच काय करायचंय? पुनरावृत्ती करायची, वारंवार वारंवार तीच गोष्ट आपल्याला करावी लागते, त्याला आपण सराव म्हणतो. परीक्षा जवळ आली की शिक्षक काय करतात? तुमचा सराव घेतात, आतापर्यंत रिव्हिजन घेतात, जे शिकवले त्याचं मागचं सिंहावलोकन करतात, रोज पण करतात. दिवसभरात जे शिकवले, तासभर जे शिकवलं ते जाताना त्याचं एकदा सारांश घेतात. पुन्हा उद्या आल्यानंतर काय करतात? काल काय शिकवलं थोडासा त्याचं हे घेतात. कशासाठी? की मुलांनी ते विसरून जाऊ नये म्हणून. म्हणजे पुन्हा पुन्हा त्याच विषयाचं काय करणं, सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं, त्याला पुनरावृत्ती म्हणतो. पुन्हा पुन्हा ते आठवणं. कुठल्याही गोष्टीची पुनरावृत्ती होणं आवश्यक आहे, त्यालाच अभ्यास म्हणतात. मग जर आपण खेळामध्ये काय करतो, प्रॅक्टिस करतो, सराव केला तर आपल्याला सराव केल्याने खेळामध्ये नाविन्य मिळतं, यश मिळत असतं. अभ्यासामध्ये अभ्यासाचा सराव केला तर आपल्याला यश प्राप्त होतं. गायनाची स्पर्धा असेल तर त्याला रियाज करावा लागतो, गायनाचा पण आपल्याला सराव करावा लागतो. जे वारकरी संस्थेत मुलं राहतात त्यांना माहिती आहे, आपल्याला तबला नाही का, पेटी वाजवायची असेल, हार्मोनियम, तर तुम्ही प्रॅक्टिस करता, सराव करता, मगच आपल्याला सरावाने ते साध्य होतं. मग कुठलीही गोष्ट साध्य करायची अडचण येत नाही अभ्यास करताना. आणि त्याच्यामुळे अनावश्यक गोष्टी मात्र तिथे नसाव्या. घरात टीव्ही चालू आहे आणि तुम्ही अभ्यास करताय, होतो का? हा, रेडिओचा आवाज सोडलाय मोठा आणि अभ्यास करताय, होईल का अभ्यास? जवळच मोबाईल ठेवलाय आणि अभ्यास करताय, होईल का अभ्यास? मग अभ्यास करण्यासाठी काय आवश्यक आहे? एकाग्रता आवश्यक आहे, की तिथे कोणाचाही वावर नसला पाहिजे, अनावश्यक गोष्टी नसल्या पाहिजे, तिथे टीव्ही नसावा, मोबाईल नसावा आणि अजून काय नसावं? दो हे रेडिओ नसावा, कुठल्याही आवाजाचं आपल्याला प्रदूषण होईल असं अशा गोष्टी तिथे नसाव्यात. असंच ठिकाण आपण अभ्यासासाठी निवडलं पाहिजे. आणि मग थोड्या वेळातच काय होतं, मनोरंजनाची उपकरणं जिथे नसतील तर आपलं मन लगेच शांत होतं आणि प्रसन्नता वाटते, पवित्रता वाटते आणि मग आपल्याला तिथे मांगल्याची अनुभूती येते. बघा, जिथे सगळे साधक साधना करत असतात तिथे एकदम शांत वातावरण असतं. ज्या वर्गात सगळे विद्यार्थी अभ्यास करत असतात तिथे पण शांत वातावरण असतं. शिक्षक नसताना सुद्धा काही वर्ग असे शांत असतात की सगळी मुलं आपल्या आपल्या अभ्यासात रंगून गेलेली असतात. <clears throat> मग असं जर एकाग्र चित्त राहिलं तर तो अभ्यास लक्षात राहतो चांगला, मन शांत राहतं आणि मन शांत झालं की अभ्यासाला आपल्याला खूप प्रोत्साहन येतं, अभ्यास करावासा वाटतो. मन प्रसन्न हवंय, हे की नाही? मन प्रसन्न हवंय, शांतता असावी आणि कुठल्याही गोष्टींचा आपल्याला त्याच्यामध्ये अडथळा नसावा. म्हणून एक लक्षात ठेवायचं, अभ्यासाला अशा ठिकाणी बसायचं की जिथे टीव्ही चालू नसेल, जिथे मोबाईल जवळ नसेल, जिथे रेडिओचा आवाज नसेल, अशा एका शांत ठिकाणी अभ्यासाला बसायचं. ते अनुकूल ठिकाण झालं, बरोबर? मग अशा वेळी काय होईल, आपण अभ्यास करण्याऐवजी अभ्यासच आपल्याला करेल, है ना? अभ्यासच आपल्याला करेल. अशी जर गोष्ट आपल्याला हे झाली तर अभ्यासानेच आपल्याकडून अभ्यास करून घ्यावा. आणि असं वातावरण आपण स्वतःहून निर्माण करायचंय की ज्या ठिकाणी आपल्याला अभ्यास केल्यानंतर मनाला आनंद वाटेल, संतोष वाटेल. संतोष म्हणजे काय? आनंद. मनाला आनंद वाटेल अशाच ठिकाणी आपण बसायचंय. अजून जास्तीत जास्त अभ्यास करायला त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला उत्साह येतो, धैर्य वाढतं. मग आपला एक असा हुशार विद्यार्थी असेल आणि तो जर अभ्यास करत असेल तर आपल्याला काय वाटतं, त्याच्या जवळ गेल्यानंतर मस्ती करावी वाटेल का? नाही. आपल्याला असं वाटतं आपणही तिथे बसावं, आपणही त्याच्याबरोबर अभ्यास करावा. कारण काय झालेलं असतं, त्याचं मन प्रसन्न असतं, त्याच्यामुळे वातावरण पण प्रसन्न होतं. म्हणून माऊलींच्या मंदिरात गेल्यावर प्रसन्न वाटतं की नाही? कारण तिथे त्यांची ओरा आहे, त्यांची ही आहे, बऱ्याच लोकांची साधना झालेली असते आणि म्हणून तशा ठिकाणात गेलं की आपल्याला तेच वातावरण अनुकूल वाटतं. म्हणून अभ्यासासाठी असं वातावरण असेल, आपोआपच अभ्यासिकेत आपलं मन लागतं. तिथे आपल्याला मनाला ओढून आणावं लागतं का? नाही. अशी शांतता असते. मग आता त्याच अध्यायाची सहाव्या अध्यायामधली एकशे त्रेसष्ट क्रमांकाची ओवी आहे. एकशे त्रेसष्ट क्रमांकाची ओवी. तरी विशेष आता बोली जेल, तरी विशेष आता बोली जेल, परी ते अनुभवे उपेगा जाईल, उपेगा जाईल, म्हणून तैसे एक लागेल, म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे, स्थान पहावे. स्थान म्हणजे ठिकाण, स्थान पहावे म्हणजे अभ्यासासाठी. हा, म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे म्हणजे अभ्यासासाठी आपल्याला अनुकूल स्थान पाहावं लागेल. मग काय होईल त्याच्याने? तो संती वसविला ठावो, तो संती वसविला ठावो संतोषा संतोषाशी सावावो. जो संती वसविला ठावो संतोषाशी सावावो. मना होय उत्साहो, मना होय उत्साहो धैर्याचा, संतोषाशी सावावो. मना होय उत्साहो धैर्याचा म्हणजे काय होईल? आपल्याला धैर्य येईल, मनात उत्साह वाढेल अनुकूल जागा असेल तर. आणि आता वेळ आपल्याला याच्यानंतर काय पाहिजे? अभ्यासासाठी अनुकूल वेळ. कोणती वेळ अभ्यासासाठी योग्य आहे? हम्म कोणती पहाटची? पहाटे सकाळी चार ते सहा. कोणता वेळ म्हणतो आपण त्याला? ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्तावर केलेला अभ्यास आपल्या चांगला लक्षात राहतो. सर्व सत्ता आठ सगळे मागच्या मुलांनी लिहून घेतली ओवी, विचारले तर सांगता येईल ना? नक्की. हम्म अभ्यासासाठी आता अनुकूल ठिकाण माहिती झालं. हा, कसं ठिकाण असलं पाहिजे? काय असलं पाहिजे तिथे? हा, शांतता असली पाहिजे, स्वच्छ सूर्यप्रकाश असला पाहिजे, खेळती हवा असली पाहिजे आणि अनावश्यक लोकांची ये जा नकोय, अनावश्यक वस्तूंची तिथे उपलब्धता नकोय. टीव्ही हवाय का? मोबाईल हवाय का? रेडिओ? म्हणजे या गोष्टी तिथे नसल्या पाहिजे, तरच आपलं मन प्रसन्न होतं, उत्साह येतो आणि संतोष वाटतो, धैर्य येतं आणि मग आपला अभ्यास होतो. आता हे जसं ठिकाणाचं झालं तसं वेळेचं. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठलो त्यावेळी केलेला अभ्यास आपल्या चांगला लक्षात राहतो. म्हणून कधी उठावं विद्यार्थ्यांनी? पहाटे चारला, चार ते सहा दोन तास अभ्यास करावा. किती जण उठता बरं दोन चारला? अरे वा, अरे वा, छान.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. हात खाली घ्या, हात खाली घ्या. बघा, पहाटे जर उठलो ना आपण, पहाटेची वेळ एकदम प्रसन्न असते आणि त्याला ब्रह्ममुहूर्त का म्हटले? कारण त्या काळामध्ये सर्व ऋषी मुनी जे आहेत ते पहाटे उठलेले असतात आणि त्यांची योग साधना करत असतात. त्यावेळी वातावरणामध्ये म्हणजे धनऊर्जा झालेली असते, सात्विक वातावरण असतं आणि त्यावेळी केलेला अभ्यास लक्षात राहतो. म्हणून कुठलाही रियाज करायचा असेल, गायन करणारे लोक सकाळी पहाटे उठून करता की नाही गायन, मृदुंग वाजवता, जे काय आहे त्याची प्रॅक्टिस करता, मग त्याची ती लक्षात राहते. तसा केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी काय करायचंय? ब्रह्ममुहूर्तावर उठायचंय. मग ते उठण्यासाठी रात्री कधी झोपायचंय? नऊ किंवा दहा वाजता. तुम्ही किती वाजता झोपता सगळे? अकरा बारा. काय करता तोपर्यंत? मग अभ्यासाची वेळ जर चांगली असावी तर काय करायचंय? पहाटे उठायचंय. किती वाजता उठणार? चार वाजता. मग त्यासाठी माऊलींनी काय सांगितले माहिती का आपल्याला? बघा, लक्ष द्या इकडे. जर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असेल तर रात्री लवकर झोपायचंय, रात्री कमी जेवण करायचंय. जास्त जेवलं तर आपल्याला सुस्ती येते आणि आपण झोपून जातो, मग पहाट कधी होते कळत पण नाही. त्यामुळे कमी जेवण करायचं आणि लवकर झोपायचंय, मग लवकर जाग येते. त्यासाठी शाळा सुद्धा बघा कशा आहे, अभ्यासासाठी ब्रह्ममुहूर्त मानलेला आहे. शाळा पण सकाळी असणं खूप चांगले. जर सकाळी सातला शाळा असेल तर आपल्या सकाळी सकाळी मन प्रसन्न असतं आणि अभ्यासही चांगला होतो. परंतु जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर आपली दोन शिफ्टमध्ये शाळा भरवावी लागते. जर उशिरा शाळा असेल तर मुलांना कंटाळा येतो, झोप येते, रेंगळतात आणि मग अभ्यास होत नाही. म्हणून अभ्यासाची वेळ कधीची आहे? सकाळी पहाटे चार ते सहा, दोन तास अभ्यासासाठी खूप चांगलं वातावरण असतं आणि त्यावेळी केलेला अभ्यास खूप लक्षात राहतो. म्हणून पहाटे अभ्यास करायचा आहे. आता अभ्यासाचे फायदे, अभ्यासाचे फायदे काय काय आहेत बघा. तुम्ही अभ्यास करता ना, पण त्याचे फायदे काय आहेत कोण सांगेल मला? हा, काय होतं अभ्यास केल्याने? हा, जे अपेक्षा आहे, जे ध्येय आहे ते पूर्ण होतं, अपेक्षेप्रमाणे मार्क पडतात. पण जे काही ध्येय ठेवत नाही, लास्ट मुलगा मागचा शेवटचा सगळ्यात, अभ्यासाचे फायदे, फायदेच होतात ना अभ्यास केल्यावर? तोटा होतो का कोणाचा? आतापर्यंत झालाय का?
जे मोठे इंजिनियर झाले, वकील झाले, प्राध्यापक झाले, क्लास वन ऑफिसर झाले, कशामुळे झाले रे ते? अभ्यासामुळे, हे की नाही? पदवी प्राप्त केली आहे. तसं आपल्यालाही काय करावं लागणार आहे? डॉक्टर बनायचं असेल तर खूप अभ्यास करावा लागणार आहे. मग त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे, त्याला सातत्य असावं लागणार आहे आणि त्याला बुद्धी पण चांगली पाहिजे, हे की नाही? मग कुठलीही गोष्ट आपल्याला सहज शक्य होते. आपल्या भारतामध्ये भारतामध्ये एव्हरेस्ट शिखर पार करून गेलेली एक अपंग महिला आहे, सगळ्यात पहिली महिला. माहिती आहे ना तुम्हाला? हा, काय नाव आहे ना? पण ऐकून आहात ना? एव्हरेस्ट शिखर सगळ्यात उंच शिखर आहे की नाही? हा, एव्हरेस्ट शिखर पार करून जाणारी अपंग महिला, पहिली अपंग महिला, नाव सांगू मी? अरुणिमा सिन्हा, बरोबर ना? लिहून घ्या तुमच्या वहीमध्ये. अरुणिमा सिन्हा ही रेल्वे अपघातामध्ये तिचे पाय निकामी झाले होते, एक पाय आधी झाला होता. पण अशा लोकांनी अपंग अपंग म्हणून घेतलं तर ते यशस्वी होतील का? नाही. आपल्या शाळेत अंध युनिट आहे की नाही? अंध मुलींची एकाग्रता खूप असते. दहावीचा रिझल्ट किती लागतो त्यांचा माहिती आहे तुम्हाला? शंभर टक्के रिझल्ट लागतो दरवर्षी. कारण का? तर अभ्यासाशिवाय त्यांचं चित्त कुठेही पांगत नसतं, मन पांगत नाही, कारण त्यांना दिसत नाही. आणि आपल्याला डोळ्यांनी दिसतं म्हणजे आपण काय करतो? सगळीकडे पाहतो, इकडे तिकडे पाहतो आणि बहिर्मुख होतो. तर त्याच्यामध्ये एकाग्रता राहते म्हणून ते यशस्वी होतात. मग तसं तिने काय केलं? जिद्द होती, चिकाटी होती आणि धाडस होतं. अभ्यासासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत? साहस. साहस केलं पाहिजे आपण, धाडस केलं पाहिजे, चिकाटी असली पाहिजे, आत्मबल असलं पाहिजे. आणि या सगळ्यांच्या जोरावर तिनं काय केलं? एव्हरेस्ट शिखर पार करून गेली. तसंच पहा, दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये बोर्डात पहिले आलेले विद्यार्थी कशामुळे यशस्वी झालेले असतात ते? आणि काही वेळा तर दहावीत नापास झालेले विद्यार्थी पण कलेक्टर झालेले आहेत. हे ऐकले का कुणी? म्हणजे आपण म्हणतो ना एकदा हम्म बरं, त्यांना एकदा जर ठेच लागली ना तर आपण शहाणे होतो. दहावीत एखादा विद्यार्थी अभ्यास करत नाही, नापास होतो, पण तो क्लास वन ऑफिसर झालेला असतो. हे पण कशाचा फायदा आहे? अभ्यासाचा. आणि तिसरा काय सांगितलंय पाहता, अंतराळ या वीर आहेत की नाही? तुम्ही ऐकता ना, नील आर्मस्ट्रॉंग म्हणजे का चंद्रावर पहिलं पाऊल टाकलं, मग चंद्रावर जाऊ शकतात, अंतराळात जाऊ शकतात विमाना ह्याच्या साह्याने. तर मग ते गे जा गेले, कशासाठी गेले ते, का गेले? अभ्यास करणार, त्यांनी अभ्यास केलेला आहे. संशोधक जे आहेत, शास्त्रज्ञ आहेत, अभ्यास करतात म्हणून ते अंतराळात जाऊ शकतात, तिथलं सगळं अभ्यास करू शकतात, ते सगळं पाहू शकतात. म्हणजे हे जर कशाने शक्य होतंय सगळं?
अभ्यासाने शक्य होत आहे. आणि आता समुद्रावर पूल बांधलेले पाहिलेत ना तुम्ही? पूल बांधलेले असतात, सेतू. लंकेवरती कसा पूल बांधला होता? हम्म सैन्य सगळ्या राम सैन्याने बांधला होता, वानर सेनेने. ते कसं शक्य झालं त्यांना? प्रयत्न केले ना प्रत्येकाने. तिथे खारुताईने काय केलं होतं? खारुताईचं पण वाटा आहे ना त्याच्यावर. तिनं काय केलं, मातीमध्ये लोळली आणि तिथे जाऊन अंग झटकायची. मग काय होतं, तिचं थोडा म्हणजे प्रत्येकाचं तिथे हात लागलेला आहे, प्रत्येकाची मदत झालेली आहे, त्याच्यामुळे सगळं शक्य होतं. म्हणून जर अशा नदीवर सुद्धा पूल घालता येतो, समुद्रात पण पूल बांधता येतो. कशाने शक्य होतं? तो प्रयत्न केल्याने, साहस केल्याने, ठीक आहे, आणि सातत्य असल्यामुळे तर तिथे सुद्धा शक्य झालेलं आहे. तर काही लोकांचं तर ज्ञानेश्वरी पाठ आहे, कंठस्थ आहे. आपल्या प्राथमिक शाळेमध्ये एक दुसरीतला मुलगा आहे, माहिती आहे तुम्हाला? दुसरीपासून त्याची ज्ञानेश्वरी पाठ आहे. आपल्यापैकी पण बऱ्याच जणांचे भगवद्गीतेचे पाठ, अध्याय पाठ आहेत ना. काहींची तर पूर्ण कंठस्थ आहे. भगवद्गीता पाठ आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे, भागवत पाठ आहे, गाथा पाठ आहे. हे कशामुळे शक्य होतं? अभ्यासामध्ये सातत्य असेल तर तरच कुठलीही गोष्ट शक्य होत असते. मग हे ते करतात म्हणून तर आपल्याला आपण आळंदीमध्येच राहतो आणि ह्या सगळ्या लोकांना आपण पाहतो की त्यांचे ग्रंथ मोठे मोठे आहेत, ते सगळे तोंडपाठ होतात. मग त्यासाठी काय करायला हवं? आपण अभ्यास करायला हवा आहे. हे आपल्याला माऊलींनी सांगितलंय हा ज्ञानेश्वरीमध्ये. लक्षात ठेवणार ओवी ती? काय काय करायचं अभ्यासासाठी? तीन गोष्टी कोणत्या महत्वाच्या? दीर्घकाळ, निरंतर, आदरपूर्वक. त्याच्यानंतर काय, अभ्यास करायचा असेल तर अनुकूल स्थळ असलं पाहिजे आणि अनुकूल वेळ असली पाहिजे. कोणती वेळ अनुकूल आहे अभ्यासासाठी? ब्रह्ममुहूर्त. करणार तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास? मग तर आपल्या शाळेत एकही विद्यार्थी नापास नाही होणार, शंभर टक्के रिझल्ट लागेल, बरोबर ना? ठीक आहे, धन्यवाद. थांबू आपण.